बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुका आणि या वैजापूर तालुक्यामधील प्रतिष्ठापनाला निवडणुकामध्ये ज्या लागलेल्या आहेत अशी निवडणूक म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समितीची ही निवडणूक. लासूर गटामध्ये ज्यांचं नाव अगदी लहानातील लहान मुलांपासून ज्येष्ठ श्रेष्ठांपर्यंत नवे नवे राजकीय, आध्यात्मिक आणि सामाजिक क्षेत्रातील सर्वांच्याच ओठावर जे नाव येत आहे ते म्हणजे सुभाष काका तांबे. आणि सुभाष काका तांबे यांच्या सौभाग्यवती संगीताताई तांबे या आखाड्यामध्ये, राजकीय आखाड्यामध्ये रिंगणामध्ये आहेत. खूप खूप स्वागत तुमचं सर्वप्रथम. आता ही जी निवडणूक आहे, मागील वेळेला जर आपण विचार केला तर अगदी थोडक्या मतावरून म्हणजे 80-85 मतं जर असती, 79 मतं जर असती तर त्या ठिकाणी तुमचा विजय झाला असता. आता इतकी मोठी ताकद आहे, भाजपचा तुम्हाला पाठिंबा आहे, त्यासोबतच दुसरी गोष्ट जर म्हटलं तर आमदारांनी केलेली विकास कार्य आणि शिवसेना तुमच्यासोबत आहेत, काय सांगा?
खऱ्या अर्थाने शिवसेना आणि भाजप पक्षाचा महायुतीचा मी उमेदवार आहे आणि इथे युतीने विश्वास टाकून मला उमेदवारी दिली. या ठिकाणी मी सर्वसामान्याचा, गोरगरिबाचा, शेतकऱ्याचा आणि गरिबातल्या गरीब माणसाचा उमेदवार आहे. गेल्या 25-30 वर्षापासून मी जनतेची सेवा करतो. मी 80% समाजकारण केलं आणि 20% राजकारण केलं. जीवनामध्ये मी दोनच इलेक्शन लढलो. मागच्या वेळेस माझी पत्नी जिल्हा परिषद लढली आणि ह्या वेळेसही माझी पत्नी. याच्या व्यतिरिक्त राजकारणामध्ये मी लोकांना, समाजाला मदत करण्याचं काम केलं, सुखादुखामध्ये राहिलो आणि इमानदारीनं काम करण्याचा प्रयत्न केला मी. आणि ह्या तालुक्यामध्ये BJP असेल, BJPचे सर्व नेते, आपले कार्यसम्राट आमदार बोरनारे सर, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी हे माझ्या संघ आहे आणि BJPचे बी जवळजवळ बरेचसे पदाधिकारी नेते माझ्या संघ आहे. आणि खऱ्या अर्थाने BJPनी सर्व कार्यकर्त्यांनी माझ्यावर विश्वास टाकला का सुभाष काका हे सज्जन व्यक्तिमत्व आहे, कधीही कोणाचं खालवर करीत नाही, जे करून सर्व लोकांना मदत करण्याचं काम करतं. बऱ्याचशा वखत आपण मदत करतो, राजकारण करीत असताना खालवर करण्याची आपली सवय नाही. आणि मी जिल्हा परिषदला उभा राहिलो पण सर्व लोकांना विचारात घेऊन उभा राहिलो. 2024ला इमानदारीनं पक्षामध्ये गेलो, प्रवेश केला. मी गद्दार नाही. खऱ्या अर्थाने समोरचे जे उमेदवार आहे हे कुठले, मनाजी पाटील मिसाळ, कल्याणी मनाजी पाटील का कल्याणी खंडागळे हे खुलताबाद तालुक्यातले, येसगाव त्यांचं गाव आहे आणि आयात केलेले उमेदवार आहे ते बाहेरचे. खुलताबाद तालुका खुलताबाद तालुक्यातले उमेदवार आपल्या तालुक्यातले नाही. आणि आज सर्व लोकांची समाज सोडण्यासाठी आपल्या गावातील तालुक्यातील उमेदवार असता ते चाललं असतं, पण बाहेरून उमेदवार आणायला लागला ना.
काका, आमदारांनी एका सभेमध्ये बोलता बोलता सांगितलं होतं की जसं तुम्ही आत्ता सांगितलं 25-30 वर्षाच्या राजकारणामध्ये मी निरपेक्षपणे जनतेची मदत करत गेलो, सुखदुःखामध्ये सहभागी होत गेलो आणि जनता या गोष्टीला निश्चितच आता न्याय देण्याची ती वेळ असेल आणि जनता त्याबद्दल विचार करणार आहे. परंतु आमदारांनी एक प्रामुख्यानं महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला होता एका सभेमध्ये की जशी माझी 5111 प्रत्येक गाव खेड्यामध्ये प्रत्येक घरापर्यंत पोहोचते, तशी 91 नंबरची जी गाडी आहे ती प्रत्येक सुखदुःखामध्ये प्रत्येकाच्या घरापर्यंत जाते. आता ही 91 गाडी तुमचीच आहे. तर सर्वप्रथम महत्त्वाचा विषय असा की पदावर असल्यानंतर तो खर्च करून त्या सुखदुःखामध्ये सहभागी होणं सोपं असतं, परंतु 25-30 वर्षाचा कालावधी आणि कुठलंही पद नाही, राजकीय नाही, अशा स्थितीमध्ये हे सगळं करणं एक आव्हानात्मक होतं. तर कसं केलं का?
मी सर्वसामान्य कुटुंबामधला माणूस, मी खऱ्या अर्थाने ओरिजिनल शेतकरी, माझे काही दुसरे धंदे नाही. आणि हे करीत असताना समाजाचं आपल्याला जसं करता येईल तसं करण्याचा प्रयत्न केला. आपल्या समोरचे उमेदवार आहे मनाजी पाटील मिसाळ, जिल्हा परिषद लढली, पंचायत समितीला त्यांची मंडळी सभापती होती. यांनी कोणचे दिवे लावले? लोकांचं खालवर करण्यामध्येच दिवस गेले त्यांचे. आणि शेवटी उबाठामध्ये पदाधिकारी नाही का, पदाधिकाऱ्याला तिकीट द्यायला पाहिजे होतं त्यांनी. बाहेरून मुलीला आणायची गरज नाही ना. निष्ठावान म्हणा तर दिनेश भाऊकडे 100 वखत गेले तर भाजपचं तिकीट द्या, बोरणारे सरकार 100 वखत गेले शिवसेनेचं तिकीट द्या, साबेर भाईचे किती दिवस गेले असतील काही सांगता येत नाही. ह्या लोकांच्या मागा लागले, निष्ठा बिष्ठा काही नाही, आपला मतलाब आहे. यांनी 10-15 वर्ष राजकारण केलं, पद भोगलं आणि कुठल्याच प्रकारचे दिवे लावले नाही, काही कामं केले नाही, फक्त भूलतापा दिल्या. आणि मी माझं राजकारण करीत असताना कुठलं पद नव्हतं माझ्याकडं, पद नसताना समाजासाठी मी उभा राहिलो. पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडून आल्याच्या नंतर मी सालदार महिंदार सारखं प्रत्येकाला काम करायला लागत, मी पुढच्या काळामध्ये करीन. पद नसताना लोकांपर्यंत गेलो ना मी. मी गद्दार बिद्दार काही नाही.
दुसरा महत्वाचा मुद्दा काका, दुसरा एक महत्वाचा मुद्दा आपल्याला विचारावा असं वाटतो की लासूर गट म्हटल्यानंतर अनेक ठिकाणी आपण गेलो, त्या ठिकाणी आम्ही सर्वे केला तर बऱ्याच ठिकाणी आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांचं नाव निघतं की त्यांच्या माध्यमातून कामं झाली आहेत.
इमानदारी माझ्याकडे.
तर सर्वप्रथम तुमच्या गटामध्ये कुठली महत्वाची कामं झाली त्यांच्या अंतर्गत?
खऱ्या अर्थाने आमदार साहेबांनी इतके कामं केले का त्याला तुलनाच नाही. आता धोंदलगाव असेल, धोंदलगावला 5 रस्ते केले.
आमचं खिर्डीला 2 रस्ते झाले, पालखेडला तुमच्या 4 रस्ते झाले. आणि खऱ्या अर्थाने महत्त्वाचा प्रश्न आमच्या रामकृष्ण गोदावरीचा आहे. मी चेअरमन होऊन मला 32 वर्षे झाले, वडील 7 वर्षे, 39 वर्षे रामकृष्ण गोदावरीला सातबाऱ्यावर बोजा होता. आमदार साहेबांनी गेल्या 2 वर्षामध्ये इतके प्रयत्न केले आणि एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री होते, अजितदादा उपमुख्यमंत्री होते. त्यांनी रामकृष्ण गोदावरीचं कर्जमाफी आणली महायुती सरकारकडून. खूप प्रयत्न केले, इतका मोठा प्रश्न आमचा मार्गी लागला का जवळ 17-18 गाव आहेत त्या ठिकाणी. हैराण होते लोक, कोणचीच बँक कर्ज देत नव्हती आणि लोक आम्हाला बोलायचे. मी चेअरमन आहे त्या संस्थेचा. खऱ्या अर्थाने बाबा चेअरमन होते, गंगाधर नाना होते माजी आमदार, चंद्रभान आप्पा होते. 4 संस्था होत्या आमच्या. 4 संस्थेपैकी बाबांनी खूप प्रयत्न केले कर्जमाफी होण्यासाठी. खूप वखत बाबा संग गेलो मी, पण शेवटी बऱ्याचशा ठिकाणी अडचणी आल्या, पण आमदार साहेबांनी ती मार्गी लावलं. आणि शिवना टाकळीचं पाणी 149 कोटी रुपये आणले. 20 कोटी रुपये शेतकऱ्याचं अधिग्रहण करेल जमीन ते देण्यासाठी आणले आणि 135 कोटी हे नवीन लाईनिंग, पाट खोलीकरण, उजवा कालवा आणि त्या ठिकाणी वैजापूर तालुक्याचे मागचे 10-15 गावं आणि दहेगाव पसले पाणी पुरवठा योजना आहे, तिथे 25 गावं आहे. त्या 25 गावाच्या प्रत्येक गावाला पाणी पुरवठा योजना, तो फायदा होणार आहे. आणि खाली आमचे त्या करंजगाव असेल, अमानतपुरडे असन, जळगाव असन, हडसपिंपळगाव असन, डाव्या कालव्याचं ते पाणी येतं. इकडं उजव्या कालव्याचं पालखेड असेल, दहेगाव असेल, खिर्डीच्या भागामधून बोर नदीमध्ये सुटलं जातं. तो मोठा फायदा झाला. 149 कोटी रुपये आणले आणि अनेक रस्ते केले. प्रत्येक गावामध्ये कॉन्क्रिटीकरण केलं, प्युअर ब्लॉक टाकले, सभामंडप दिले, डोम दिले, भरपूर असे कामं केले. एका एका गावामध्ये 5-5, 6-6, 7-7 कोटी दिले. मोठ्या गावामध्ये 15-15, 20-20 कोटी रुपये दिले. लासूर गावासारख्या ठिकाणी 25-25, 30-30 कोटी रुपये आले. आजूबाई कामं खूप मंजूर झालेले आणि खूप प्रयत्न केला आमदार साहेबांनी, खूप विकास केला. म्हणून आम्ही विचार केला का आमदार साहेबांनी आपल्या गावाला सुद्धा रस्ता नव्हता, परिसरात रस्ता नव्हता. रामकृष्ण गोदावरीसारखा मुद्दा एकदम मार्गी लावला, शिवना टाकळीचा पाण्याचा मुद्दा मार्गी लागला आणि अनेक कामं झाले. राहिलेले कामं आमदार साहेबाच्या महायुतीच्या माध्यमामधून पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू. 5 वर्षे लोकांची खूप सेवा करायची आहे. आता 25-30 वर्ष सेवा केली बिगर पदाची, काही नसताना, आणि पुढच्या काळामध्ये ही आपली जबाबदारी.
आणि ही आपल्याला लोकांसाठी, समाजासाठी, गोरगरीब जनतेसाठी, शेतकऱ्यासाठी, अडीअडचणीच्या लोकांसाठी हे दिवस पुढच्या काळामध्ये द्यायचे. इतक्या दिवसामध्ये दुसरूनच विलक्षण लढलो, कधी अपेक्षा केली नाही मला हे पाहिजे ते पाहिजे, काहीच गरज नाही. समाज आपल्या पाठीमागे आहे आणि समाजाचे कामं व्हावा म्हणून मी आज ह्या जिल्हा परिषदच्या रिंगणामध्ये माझी पत्नी संगीता सुभाष तांबे, इकडं राहुल पाटील शेळके, पंचायत समितीचे अर्चना आप्पासाहेब पाटील शेलार यांना लोकांनी ठरवलेलं आहे. सर्व समाजाचे लोक आपल्या संघ आहे, पक्षाचे सर्व शिवसेनेचे निष्ठावंत, भाजपचे निष्ठावंत आणि इतर आम्हाला काम मदत करणारे शेतकरी, गोरगरीब, कामगार, मजूर सगळ्याच्या लक्षात आहे का सुभाष काका ह्यो 80 ते 90% लोकांच्या घरामध्ये पोहोचलेला आहे. आणि
दुसरा दुसरा महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला विचारावासा वाटतो काका, शेवटच्या दोन प्रश्नांमध्ये. आम्ही गावोगावी फिरत असताना आम्हाला काही ज्येष्ठ मंडळी अशी भेटली की ज्यांचा आणि शिवसेनेचा, भाजपचा किंवा इतर कुठल्याही पक्षाचा संबंध नाही आहे. जसं तुम्ही आत्ताच बोलले की सर्वसाधारण माणसं आहे, तर एका ठिकाणी गेल्यानंतर त्या व्यक्तीनं असं सांगितलं की मी कुठल्याही पक्षाचा नाही आहे आणि ॲक्च्युली शिवसेनेचा मी विरोधक आहे, परंतु सुभाष काका तांबे हे व्यक्तिमत्व असं आहे की तळागाळातील सर्वसामान्यांना जपणारे व्यक्तिमत्व आहे, म्हणून मी या निवडणुकीमध्ये मला एक जिद्द आहे आणि मी त्या जिद्दीनं तो प्रचार करून काका निवडून कसे येतील यासाठी प्रयत्न करेल. एवढी सर्वसाधारण माणसं कशी कमवली काका?
25-30 वर्षामध्ये ज्या ज्या लोकांना अडचणी येतील, काय आपलं काम काय असतं, दुःख सुख आणि कोणाच्या काही दवाखान्याचे कामं असतील या ठिकाणी मदत करण्याचं काम केलं. कधी कोणाला काही म्हणलो नाही. तुम्हाला कुठं जायचं असेल, एखाद्याला हॉस्पिटलमध्ये न्यायचं असेल तर मी रुपये कधी घेतला नाही गाडीमध्ये. तुला जे टाकायचं टाक भाऊ डिझेल, नाही तर घेऊन जाय गाडी माझी. किती ॲक्सिडेंट झाले. मी संभाजीनगरमध्ये जात असताना जवळजवळ 5-25 पेशंट मी स्वतः उचलून घेऊन गेलो गाडीमध्ये, माझ्या घाटीमध्ये नेले, खाजगी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. मग याच्यापेक्षा काय करायला पाहिजे? लोकांना मदत करण्याचं आपलं कर्तव्य आहे, आपण समाजसेवा करतो.
प्रामुख्यानं जनतेनं तुम्हाला संधी दिली आता या वेळेला, तर पहिल्या एका वर्षामध्ये तुम्ही कुठली गटामधले जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, तर कुठल्या महत्त्वाच्या प्रश्नाला पहिले, आता आमदार तर तुमच्याच पक्षाचे आहेत आणि दुसरी गोष्ट अशी की तुमच्या एकदम निकटवर्ती आहे, म्हणजे जसं आपल्या घरातील सदस्य असते तसे तुमचे संबंध आहे, तर आमदारांच्या माध्यमातून, तुमच्या वैयक्तिक जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तुम्ही कुठली महत्वाची कामं पहिल्या एक वर्षामध्ये हाती घ्याल?
पहिले खऱ्या अर्थाने थोडेफार कामं रस्त्याचे राहिलेले ज्या ज्या भागामध्ये असेल, पण ज्या प्रत्येक गावामध्ये पानस रस्ते असतील, शिवरस्ते असतील, लोकांना जाणारे वस्तीचे रस्ते असतील, काही गावामध्ये पाणी पिण्याचा प्रश्न आहे, अडचणी आहे अजून बी, ते सोडण्याचा प्रयत्न करू. आणि कोणाचा लाईटचा असेल, डीपीचा प्रश्न असेल, हे मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. आणि पहिल्या प्रथम जे रस्ते अपुरे आपले डांबरीकरणापासून आमदार साहेबाच्या माध्यमामधून आणि माझ्या प्रयत्नातून हे सोडण्याचा प्रयत्न करीन. उरलेले कामं प्रत्येक ठिकाणी लोकांना फार वाजते आमच्या शिवराई असेल, धोंदलगाव असेल, पालखेड असेल, लासूरगाव असतील, प्रत्येक गावामध्ये रस्त्याच्या खूप मोठ्या समस्या आहे. आमदार साहेबांनी सर्व रस्ते केले, डांबरीकरण गावापर्यंत जोडण्याचा पूर्ण प्रयत्न केला त्यांनी. आता उरलेले त्यांच्या माध्यमामधून प्रत्येक ठिकाणी शिवाचे रस्ते, पानास रस्ते जे जे असतील, जे लोकांचे वस्तीवर जाणारे रस्ते, हे करण्याचा प्रयत्न करणार आहे मी पहिल्या वर्षामध्ये.
पहिल्या वर्षामध्ये. आता शेवटी जाता जाता मतदार जे सर्वसामान्य तुमच्या सोबत आहेत, मतदात्यांना एक विश्वास दिलाय तुम्ही या 25-30 वर्षाच्या काळामध्ये की 91 आल्यानंतर आपल्या जवळ थांबणार आहेत. आणि बऱ्याच ठिकाणी काही लोकांनी अशाही प्रतिक्रिया दिल्या की सुभाष काका म्हणजे हात दाखवा गाडी थांबवा. तर अशा सगळ्या गोष्टी आहेत. काही ठिकाणी अशाही प्रतिक्रिया मिळाल्या की सर सांगतील ते धोरण आणि सर बांधतील ते तोरण, म्हणजे याही भूमिकेचे लोक आहे. एकंदरीत या सगळ्या भूमिकेचा तुम्हाला फायदा होणारच आहे. परंतु शेवटी जाता जाता सर्व स्तरातील मतदात्यांसाठी तुम्ही काय आवाहन कराल, काय विनंती कराल मतदारांना? मतदारांना काय आवाहन कराल, त्यांना काय विनंती कराल? आता 7 तारखेला मतदान आहे, सर्व मतदारांसाठी काय विनंती कराल तुम्ही, त्यांना काय सूचना द्याल मतदारांना?
मतदाराला एकच विनंती करणार आहे मी का आमदार साहेबाचे विश्वासू कार्यकर्ते सर्व, शिवसेनेवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, बीजेपीवर भाजपवर सर्व पक्षावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते आणि माझ्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते, यांना एकच आवाहन करणारे का धनुष्यबाण ही निशाणी ही एकनाथराव शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब ह्या पक्षाची महायुतीची आहे, लाडक्या बहिणीची आहे, लाडकी बहीण आहे आमची पक्षाची. एकनाथराव शिंदे साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी लाडकी योजना चालू करेली आणि त्याच्यामुळे लाडक्या बहिणी, माझे सर्व शेतकरी, तरुण मित्र, गोरगरीब जनता सर्व मला मदत करणारे आणि त्यांना सांगणारे एकदम सज्जन माणूस आहे, कुठल्याही प्रकारचा डावपेच नाही, आपल्या सर्वांना घेऊन चालण्याचं काम करीन. माझ्यावर एवढ्या वेळेस विश्वास टाकून पहा आणि लोकांनी विश्वास टाकलेला आहे माझ्यावर. मला दररोज 200-300 फोन येतात, काका तुम्ही भेटले नाही तरी चालतील, आम्ही तुम्हाला मतदान करणार आहे. आणि तुम्ही 25-30 वर्षे कधी काही अडचण असली तर नेहमीच आमच्या संपर्कामध्ये आहे. तुम्ही हे डोक्यातून काढून टाका, आमची भेट झाली नाही झाली तरी आम्ही तुम्हाला मतदान करणार आहे. आणि मी लोकांना एकच सांगणार आहे का मला तुमची एवढ्या वेळेस सेवा करण्याची संधी द्या.
मी काम नाही केलं तर मला दुसऱ्या वेळेस काढून टाका, मला उभा राहायचं नाही. आणि जरी मी काम करण्याचा प्रयत्न नक्की करीन. आणि पुढच्या काळामध्ये लोकांनी मला आज डोक्यावर उचलून घेतलेलं आहे, लोक सर्व माझ्या संघ आहे आणि त्याच्यामुळे काळजी करण्याचं काही कारण नाही. BJP शिवसेनेचे सर्व मंडळी माझ्या संघ आहे, सगळे गोरगरीब जनता, शेतकरी, तुम्ही सर्व लोक मंडळी माझ्या संघ आहे, त्याच्यामुळे काहीच अडचण नाही आहे. आणि पुढच्या काळामध्ये आपल्याला अपुरे राहिलेले कामं पूर्ण करायचे. जरी काही म्हणता असले विरोधक हे काँग्रेसमध्ये होते, होतो काँग्रेसमध्ये, हे खोटं नाही, पण ज्या पक्षामध्ये गेलो ते इमानदारीनेच राहिलो ना मी. इमानदारी माझी कधी सोडली नाही मी. आज शिवसेनेमध्ये आलो, इमानदारी नाही, सर्व कार्यकर्त्याला संघच घेऊन चालण्याचं काम करतोय मी. काय बाहेरून कोणी उमेदवार आणला नाही, खुलताबाद तालुक्यातला नाही, आयात करायला नाही. आपण काय करता, बाहेरून उमेदवार आणा लागला, इथं भरपूर कार्यकर्ते होते ना त्यांच्याकडे, एखाद्याला संधी द्यायची, बरोबर आहे की नाही? शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्याला मी विचारात घेऊन उमेदवारी घेतली. उभा राहू का, तुम्हाला कोणाला राहायचं का? ते म्हणे काका आम्हाला कोणालाच राहायचं नाही, तुम्हीच उभा राहा.
नक्की.
सगळ्यात विचारात घेऊन उमेदवारी घेतली, त्याच्यामुळे सर्वांनी माझ्यावर विश्वास टाकलेला आहे आणि सर्व सर्कलमधले इतक्या भरघोस मताने मी निवडून येणार आहे. त्याच्यामुळे काळजी करण्यासारखं काही नाही, सगळी जनताच माझ्या पाठीमागे आहे.
तर मित्रांनो, आता या बिंदासच्या राजकीय आखाड्यामध्ये आपण लासूर गटामध्ये होतो. सर्वसामान्य कुटुंबातील आणि शेतकरी परिवारातील मी एक सर्वसाधारण जनतेचा हक्काचा माणूस असल्याचं या ठिकाणी सुभाष काका तांबे यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. याबरोबरच जर मला संधी दिली, तुमच्या 5 वर्षामध्ये तुमच्यासाठी जर मी काम करू शकलो नाही तर पुन्हा मला त्या ठिकाणी संधी देऊ नका, असंही आव्हान या ठिकाणी मतदात्यांना त्यांनी केलं आहे. मात्र या 7 तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये तुमचा आवडता उमेदवार कोण आणि तुमच्या मनामधील भावी जिल्हा परिषद सदस्य कोण, या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. आपण सहभागी झालेत काका, खूप खूप धन्यवाद.